नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र RAHUL BEDARE आणि तुम्ही पाहताय GAVAKADCHI SHETI YouTube channel. तर शेतकरी मित्रांनो, आपण पालाकुट्टी केल्यामुळं रानामध्ये हुमणी आणि वाळवीचं प्रमाण भरपूर होतं ऊसामध्ये आणि हुमणीचं प्रादुर्भाव होता आणि वाळवी पण भरपूर प्रमाणात होती. तर त्याच्यामुळं काय होत होतं की उगवणारे कोंब जे होते, काही ठिकाणी वाळवीनं डोळं खाल्ले गेले, काही ठिकाणी हुमणीनं खाल्ले गेले आणि काही ठिकाणी खोडकीड पण लागायला चालू झालेली. तर आपण काय केलं, खोडकिडीसाठी तर आपण कोराजन वापर करू शकता, परंतु क्लोरांट्रानिलिप्रोल ग्रॅन्युलमधलं टाकलं तरी पण चालू शकतं. परंतु आपण काय हुमणी आणि वाळवीसाठी प्रामुख्याने जास्त प्रादुर्भाव होता, त्याच्यामुळं आपण काय केलं तर खतामध्ये मिक्स करून Voltax टाकलेलं आहे. क्रिस्टल कंपनीचं Voltax येतं, त्यामध्ये थायमोथॉक्झॉन 0.9% येतो आणि फिप्रोनिल 0.4% येतो. असं दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे Voltaxमध्ये. आणि त्याचं आपण खतामध्ये मिश्र करून 5 किलो एकरी या प्रमाणात टाकलेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीचं तुम्हाला निळं निळं ग्रॅन्युल्स दिसत असतील. तर या ठिकाणी हुमणी आणि वाळवीला चांगलं नियंत्रण मिळणार आहे. बघू शकता हुमणी वगैरे अशा पद्धतीनं बाहेर यायला लागले रानातनं आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी नियंत्रण बघायला मिळेल. आता ही काय मरणारच आहे हुमणी, त्याच्या शरीराला औषधाचा स्पर्श झाल्यामुळं ती बाहेर निघाली आहे कुठून तरी आणि चांगल्या पद्धतीनं आपल्याला नियंत्रण झालेलं बघायला मिळेल हुमणी आणि वाळवी. तुम्हाला जर प्रादुर्भाव असेल तर तुम्ही पण थायमोथॉक्झाम आणि फिप्रोनिल कंटेन असलेलं कोणत्याही कंपनीचं औषध एकरी 5 किलो टाकू शकता किंवा आता 3-3 कंटेन येणारे पण मार्केटमध्ये भरपूर सारे आहेत. त्यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट पण येत आहे, क्लोरांट्रानिली पण प्रोल येत आहे आणि थायमोथॉक्झाम येत आहे. असे भरपूर सारे कीटकनाशक ग्रॅन्युल्समध्ये मिळतील, टाकू शकता किंवा Voltaxसुद्धा टाकू शकता तुम्हाला जर मिळालं तर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.